नमस्कार मित्रांनो, dev bhakti या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर चला जाणून घेऊया की वटपौर्णिमेचा उपवास कसा करायचा, मुहूर्त, पूजा विधी, गर्भवती महिलेने पूजा करायची की नाही, घरात सूतक असेल तर काय करायचे, घरात बाळंतीण बाई असेल तर काय करायचे, मासिक धर्म असेल तर काय करायचे, याच्याबद्दल पूर्ण माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. हिंदू पंचांगच्या नुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्रीची पूजा केली जाते. सावित्रीने तिच्या पतीचे सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते, म्हणून वटपौर्णिमा साजरी केली जाते. सौभाग्यवती स्त्रिया हा उपवास करतात व वडाची पूजा देखील करतात. तर चला जाणून घेऊया की वटपौर्णिमेचा मुहूर्त आणि दिवस कोणता आहे. दोन हजार पंचवीस मध्ये वटपौर्णिमा ही दहा जूनला आली आहे. वटपूजन मुहूर्त सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी चालू होत आहे आणि दुपारी अकरा तारखेला एक वाजून तेरा मिनिटांनी संपन्न होत आहे. वटपौर्णिमेचा उपवास हा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. उपवास करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर तुम्ही ज्या ठिकाणी राहतात, आजूबाजूला महिला कशा उपवास करतात तसा तुम्ही करू शकतात. वटपूजन झाल्याच्या नंतर पतीचा आशीर्वाद घेऊन उपवास सोडला जातो. दुसरी अशी पद्धत आहे की पूर्ण दिवस हा उपवास केला जातो आणि रात्री सात नंतर हा उपवास सोडला जातो. आणि तिसरी अशी पद्धत आहे की पूर्ण चोवीस तास हा उपवास केला जातो, म्हणजे वटपौर्णिमेचा पूर्ण दिवस, पूर्ण रात्र आणि ते मग दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडला जातो. तुमच्या घरामध्ये जे कोणी मोठे असतील ते जसे तुम्हाला सांगत असतील त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करा. मासिक पाळीचा चौथा दिवस आहे आणि दोन वेळा आंघोळ करून वटपूजन केले तर चालते का? जर तुम्हाला ब्लीडिंग होत असेल, जर तुम्हाला फ्लो होत असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण पूजा नाही करू शकत. तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई, जाऊबाई ह्या पूजा करत असतील तर तुम्ही बघू शकता, तुम्ही मोबाईलमध्ये कथा ऐकू शकता, पण तुम्ही चौथ्या दिवशी जर तुम्हाला फ्लो जात असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्ही काय करू शकतात, पूजा करायची की नाही? तर सूतकच्या वेळेस आपण पूजा करत नाही, तर मग ही वटपौर्णिमेची पूजा सुद्धा नाही करायची. तुम्ही ही कथा मोबाईलमध्ये ऐकू शकता. जर घरामध्ये बाळंतीण बाई असेल तर काय करायचंय? तर बाळंतीण बाई असेल तर इटाळ असतो त्यावेळेस, तर ही पूजा केली जात नाही. तेव्हा तुम्ही ही कथा ऐकू शकता किंवा उपवास करायचा पण पूजा करायची नाही.
गरोदर महिलांनी हा उपवास करायचा की नाही? सातव्या महिन्यापर्यंत गरोदर महिला उपवास करू शकतात. जर तुम्हाला डॉक्टरांनी बेड रेस्ट असं सांगितलं असेल किंवा तुमची तब्येत खूपच नाजूक असेल तर तुम्ही हा एक वर्ष उपवास नाही केला तरी चालू शकतो. ज्यूस, कॉफी, चहा असं घेऊन त्या उपवास करू शकतात. वेगवेगळ्या भागामध्ये फराळ चालतो उपवासामध्ये, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने उपवास करा. जर औषधं वगैरे घ्यायची असतील तुम्हाला सकाळ संध्याकाळ, तर तुम्ही फराळाचं घेऊन औषधं घ्या आणि उपवास करा. तुम्हाला आता प्रश्नांची उत्तरं भेटली असतील, तर आता बघूया पूजा विधी आणि पूजा कशी करायची, पूजाचं साहित्य काय काय पाहिजे ते. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठा, घर स्वच्छ करून घ्या, दारातील उंबरठा स्वच्छ करून घ्या, सूर्याला जल अर्पित करा. सूर्याला जल अर्पित करून झाल्याच्या नंतर घरातील उंबरठा जो असतो त्याला स्वच्छ करा, त्याला हळदीचं लेपन लावा आणि घराच्या दारासमोर छोटी का होईना रांगोळी काढा. घरातील जे मंदिरामधील देव असतील त्यांची देवपूजा करा. चला आता बघूया साहित्य काय लागणार आहे. एक मोठं ताट घ्या, त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी घ्या, दोन विड्याची पानं, एक सुपारी, एक रुपयाचा कॉइन, ओटी भरण्याचे सामान, कापसाचे वस्त्र, हळद, कुंकू, कापूर, अगरबत्ती, फुलं. जर पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही बायकांची ओटी भरणार असाल तर ओटीचे सामान, गहू, आंबा असे ओटी भरण्याचे सामान घ्या. तर आता बघूया की वडाची पूजा कशी करायची. सर्वप्रथम आपण दिवा लावून घ्यायचा, त्यावर थोडे गहू किंवा तांदूळ जे तुम्ही सोबत घेऊन गेले असेल ते ठेवायचे. त्यावर एक कॉइन ठेवायचा, कॉइनवर एक सुपारी ठेवायची. सुपारीच म्हणजे गणपती बाप्पाचे स्वरूप असे आपण मानून त्याची पूजा करायची. हळदी, कुंकू, फूल अर्पण करायचे. घरातून जे काही तुम्ही गोड नैवेद्य आणला असेल तो व्हायचा. सर्वप्रथम वडाच्या बुंद्यावरती थोडे पाणी टाकायचे. जर तुमच्याकडे दूध टाकण्याची पद्धत असेल तर तुम्ही दूध पण टाकू शकता. मग पाणी टाकायचे पुन्हा. वडाच्या झाडाला हळदी कुंकू व्हायचे, हार फूल व्हायचे. कच्चा धागा घेऊन सात फेऱ्या मारायच्या वडाच्या. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी कामना करायची, प्रार्थना करायची. सात फेऱ्या झाल्याच्या नंतर धाग्याला गाठ मारायची नाही, धागा तो तिथं अडकवून ठेवायचा दुसऱ्या धाग्यांमध्ये. तुमच्याकडे धागा पुन्हा परत घरी घेऊन जायची प्रथा असेल सात फेरे घालून झाल्याच्या नंतर तर तुम्ही तो परत घेऊन जाऊ शकता. त्यानंतर वटसावित्रीची ओटी भरायची आहे. तुम्ही वस्त्र घेऊन गेलेले आहेत कापसाचे, ते जे ओटीचं सामान घेऊन गेलं आहे ते सर्व तिथे ठेवायचं आहे. जर तुम्हाला सुहासनी बायकांची ओटी भरायची असेल तर तुम्ही पाच किंवा सात बायकांची ओटी भरू शकता. पाच सुहासिनी बायकांना हळदी कुंकू लावायचे आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.